भयानक आहे. चांगला ह्यांनी कार्यक्रम काढलाय लोकांना थकवायचा.
गौरी म्हणाली की हे खालून वर चाललंय ना.
And wanna hate this, I'll always show up.
सह्याद्रीच्या डोंगररांगांनी वेढलेलं आणि कोयना धरणाच्या पाणलोटामुळे तयार झालेलं तापोळ्यातलं निसर्गरम्य ठिकाण म्हणजे शिवसागर तलाव. नमस्कार मंडळी, आज आपण जात आहोत निसर्गाची ही अद्भुत रचना, हा खजिना जवळून बघण्यासाठी.
Everything I do.
आई गं, तिकडचे दगड केवढे डेंजर होते आणि तन्वी तर पाण्यात पडणारच होती, पण एका ताईने तिला वाचवलं.
हो ना, डेंजर होतं. म्हणून मी सगळ्यांना सांगते, जे जे शिवसागर तलावाला जातील हे बरंच अंतर चालावं लागते, प्रॉपर शूज घालून जायचं आहे. आम्हाला खूप त्रास झाला त्याच्यामुळे. तर आत्ता आपण निघालो आहे ॲग्रो टुरिझमकडनं जे पॅकेजमध्ये इन्क्लुडेड आहे कायाकिंग आणि पेडल बोटिंग ते करायला. हो ना? हो
हो.
मी म्हटलं यांना हा चांगला ह्यांनी कार्यक्रम काढलाय लोकांना थकवायचा, बरंच चालत जावं लागत आहे.
ते थक हा, चालायला भरपूर लागतंय, पण बरं आहे ना, आलेला दिवस चांगला मार्गी लागतो, कारण नाहीतर मग आपण झोपूनच राहिलो असतो आल्यानंतर थकलेला असल्यामुळे.
हो हो, त्यांचा फोन आला प्रॉपर तिथे एक्सटेन्शनवर रूमच्या की तुम्ही उठा आता, सगळेजण चालले आहे, नाही तर आपण उठलो नसतो लवकर. साताऱ्यात असलेल्या कोयना धरणाचं हे बॅकवॉटर ऐंशी मीटर खोल आणि पन्नास किलोमीटर लांब अंतरापर्यंत पसरलेला हा तलाव निसर्गप्रेमींसाठी आणि ज्यांना ॲडव्हेंचरस राईड करायच्या आहेत त्यांच्यासाठी खरंच खास आहे.
धुकं दाखव, धुकं. काय फसवलं, काय फसवलं धुकं म्हणजे.
<laughs> आम्हाला येताना वाटत होतं की हे जे दिसतंय ना हे धुकंच आहे का, कारण दुरून येताना पण ते दिसत होतं. इकडे आल्यावर विचारलं हॉटेलमध्ये.
आणि तिथे दोघां दोघांनी आमची शक्कल लढवली, म्हणजे माहिती नसलेली माहिती दोघांनी एकमेकांना सांगितली की बाबा हे असंच आहे तसंच आहे, आणि पटवून द्यायचा प्रयत्न केलाय.
<laughs>
नाही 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 गौरी, हे धुकंच आहे. आणि मग त्याच्यावरती सायंटिफिक एक्सप्लेनेशन झाले की गौरी म्हणाली की हे खालून वर चाललंय ना, म्हणजे ते नक्की धुकं आहे. तेव्हा आम्हाला
रंग, त्याचा रंग धुक्यासारखा आहे.
पण आम्ही कन्फर्म केलं. काय कन्फर्म केलं?
त्यांनी सांगितलं आल्यावर विचारलं मला केव्हा इथे येते आणि कोणाला तरी विचारते असं झालं होतं. मग ते म्हटले भाताची जी शेती असते ना इथे, त्याचा आता ते भात काढायची जी प्रोसेस असते त्यात ते जाळतात म्हणे काय काय, पण हा त्याचा सगळा धूर आहे, हा धुकं नाही आहे. हो ना ग रे वा. हा ते तन्वीला बोट दिसली, तन्वी पोहोचली. हो.
आणि हा ब्रिज अजून पूर्ण नाही झालेला आहे.
हम्म. हम्म.
याच- याच्यामध्ये सुद्धा धोक्यासारखंच एक्सप्लेनेशन आहे की हाच तो कास्य ब्रिज आहे का काय, काचेचा ब्रिज आहे, ग्लास ब्रिज, आता माहिती नाही कोणता आहे तो.
ग्लास ब्रिज प्रपोज्ड.
हळू हळू
हा हा.
बाबा हात पकडा.
जवळपास एक दीड किलोमीटर पायी उतरून आल्यानंतर मग हा तलाव डोळ्याला दिसतोय. खूप आनंद झाला, पण खरी कसरत आता इथून आहे. छोटे मोठे गोल आणि बरेच दगड इथे उतारावर असल्यामुळे उतरताना जरा दक्षता घ्यायला लागते.
आहे इथे किती तहान लागली होती मला. इथे तर खूप कडकती धूप होती, पण आपण त्या नदीचं पाणी का नाही पिऊ शकत?
<laughs> हो, एक महत्वाची टीप अजून सगळ्यांकरता, खाली उतरताना पाण्याची बॉटल लागतेच लागते. उतरताना नाही लागली तरी वर चढताना खूप दम लागतो. आणि तना नदीचं पाणी नाही, तलावाचं पाणी खूप स्वच्छ नव्हतं ना, म्हणून आपण डायरेक्ट पिऊ नव्हतो शकत. ये रेवडा, आपण करतोय ना पॅडल बोटिंग. आहे पण पाणी, मला वाटलं होतं काहीच नसेल पाणी. आता हळूहळू घेऊ ना, आपले दहा बारा मिनिट तर आताच चार मिनिट झाले.
हा, आता तूच कर.
नाही नाही नाही
हम्म. तेवढा वेळ मी केला,
बाई ग, असं असते का हो? हा.
थकलो ना मी.
पाण्याच्या या संथ हालचाली पाहून इतकं शांत वाटत होतं ना. कोयना, कंदाटी आणि सोळशी अशा तीन नद्यांचा संगम म्हणजे हा शिवसागर तलाव. आणि यातली मुख्य कोयना नदी जी आहे ती कृष्णेचीच उपनदी असल्यामुळे ती संथ शांत असणारच ना. मज्जा आली? तन्वीला करायचं आहे का पॅडलिंग? ती छोटी आहे बाळा अजून. आई ग, मला थंडी वाजत आहे इथे आणि घामही येते. आणि तो तेवढा अंतर आम्हाला वर चालून जायचं आहे. ते आजी आबा जात आहे पहा, भयानक आहे. इथे तुम्ही पाहू शकता आता की हे खरंच कठीण आहे चप्पलनी चालायला. तर शूज तर आणाच, पण सोबत पाण्याच्या छोट्या छोट्या बॉटल पण सोबत असू द्या, खूप तहान लागते.
पण आम्ही तर
तुम्ही लकी आहे बाबा, तुमचे शूज आम्ही आणले, आमचे शूज आम्ही आणलेच नाही.
आई गं, मला ना इथे स्वीडनची बोटिंगची आठवण आली.
बाय बाय तनू.
हो ना, तिथे पण आपणच बोट चालवली होती बेटा, बाबांनी म्हणजे. माझा हात नाही पोहोचत आहे. हा आला आला आला.
तो ट्रक तर गेलाय.
हाय. तो ड्रम गेला. हो, आपण तो पार केला, आता वापस चालू.
तू पण वरती चढते ना.
तिथेच थांबा म्हण्या, सनसेट पाहायचा आहे आपण. Very good Tanu.
सूर्यास्त, संध्याकाळचा तो क्षण, ती वेळ आपण बघावं तशी दिसते. कवी बा भ बोरकरांच्या दोन ओळी मला इथे आवर्जून सांगाव्या वाटत आहेत. सूर्य गेला देशांतरा आणि दिशा अंधुकली, पंख दमल्या पक्ष्यांची भिरी घरा परतली. महाबळेश्वरला आम्ही बरेचदा येत असतो. कधी मांघर, कधी भिलार, कधी पाचगणी, यावेळी तापोळा. वेगवेगळ्या ठिकाणी राहिलो तरी गेलेल्या प्रत्येक दिवशी सूर्यास्त मला चुकवायचा नसतो. का कुणास ठाऊक, इथे आल्यानंतर सूर्यास्त पाहण्यात एक वेगळाच आनंद नाही म्हणता येणार, एक वेगळंच समाधान मिळते की ही कुठे निगेटिव्हिटी नाही आहे. सूर्य बुडाला, सूर्य डुबला असं आपल्याला वाटत नाही. आपल्याला वाटते हा आपल्याला आज बाय करतोय, थोडा आराम देतोय आणि पुन्हा उद्या येणार आहे आपल्याचसाठी.
बिचारी आई.
उतरताना सुद्धा मी सगळ्यांच्या मागे होती आणि चढताना तर विचारूच नका, मला खूप वेळ लागला. मी मध्ये मध्ये खूप स्टॉप घेतले. तन्वी बिचारी मध्येच यायची, माझ्यासोबत चालायची, परत पुढे जायची. केव्हा एकदा रिसॉर्ट येते आणि पाणी पितोय असं झालंय. पहिल्यांदा ही चूक मी केली आहे की कुठे जात आहे आणि पाण्याची बॉटल सोबत नाही आहे. अजून किती वेळ आहे?
आता एक अजून घंटा.
रोड तर दिसतच नाहीये.
ती बघ कुठे गेली.
आज ती एवढ्या उत्साहात का आहे? खूप दमछाक होऊन जातो आपण वर येताना पण. ह्या तिघांचा स्पीड माझ्यापेक्षा खूप जास्त आहे. हे पोहोचले सुद्धा, पण जवळजवळ एक दीड किलोमीटर वर चढत यावं लागतं इथे. या पॅकेजमध्ये ना पेडल बोटिंग आणि कायाकिंग दोन्ही इन्क्लुडेड असते. कायाकिंग मात्र आम्ही केलं नाही. आम्ही हे तीन किलोमीटर जवळपास जे उतरलो आणि चढलो यातच गार झालो आहे. मुली इथे आल्यावर पण खेळत आहेत, त्यांच्यातला उत्साह तर काय, त्यांना असं वाटतं इथे किती खेळू आणि किती नको.
हा छोट्या भूल आहे.
नाही, ते एक्स्ट्रा पाणी तिथे पडते.
आता मी
गुडुप्प अंधार होईपर्यंत आणि मन भरेपर्यंत मुली खाली खेळल्या आहेत. पण आत्ता म्हणत आहेत रूमवर जाऊ, रूममधल्या प्लंज पूलमध्ये धमाल करू आणि मगच जेवण करायला खाली येऊ.
पुढचा व्हिडिओ असणार आहे या प्रायव्हेट पूलमधली मुलींची धमाल आणि आम्ही स्पेंड केलेला फॅमिली टाईम. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तापोळा सिरीजच पूर्ण मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. कोणी नव्याने आपले व्हिडिओ पाहत असाल तर पटकन सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांना मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू, तोपर्यंत stay tuned, be happy, take care. Jai Maharashtra.